बेळगावच्या मुख्य बाजारपेठेत चोरट्यांचा मध्यरात्री उच्छाद. पांगुळ गल्ली, टेंगीकेरा गल्ली आणि कामत गल्लीत सलग पाच दुकाने फोडली. दुकानांचे शटर तोडून रोकड आणि महत्त्वाचा ऐवज लंपास. व्यापारामध्ये तीव्र नाराजी आणि बाजारपेठेत सुरक्षा व पोलीस गस्त वाढवण्याची जोरदार मागणी. बेळगाव शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात चोरट्यांनी मध्यरात्री अक्षरशः उच्छाद मांडला आहे. पांगुळ गल्ली, टेंगीकेरा गल्ली आणि कामत गल्ली येथे सलग पाच दुकाने फोडून चोरट्यांनी व्यावसायिकांचे मोठे नुकसान केले आहे. बुधवारी सव्वीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री झालेल्या या चोरीच्या घटनेमध्ये एका दुकानातून किमान बारा हजार रुपये चोरीस गेल्याचे प्राथमिक निष्कर्षात समोर आले आहे. चोरट्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने दुकाने उघडून त्यातील रोकड आणि महत्त्वाचा ऐवज लंपास केला आहे. गुरुवारी सकाळी व्यापारी दुकानावर आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. तात्काळ मार्केट पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली असून पोलीस अधिकारी, गुन्हे शोध पथक, ठसेतज्ञ तसेच श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. एकाच परिसरातील अनेक दुकानांची शटर फोडून चोरट्यांनी केलेली चोरी व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचे कारण ठरले आहे. विशेष म्हणजे चोरीची संपूर्ण हालचाल परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली असून त्याच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा शोध वेगाने सुरू केला आहे. या प्रकरणी मार्केट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. व्यापारी वर्गाने बाजारपेठेत पोलीस गस्त वाढवून सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी केली आहे.